पुण्यातील सिटी पोस्टमध्ये जमीन खचून पालिकेचा टँकर खड्ड्यात पडल्याचा प्रकार हा समोर आलेला होता. आता या प्रकरणी प्रशासनानं हा सगळा परिसर सील केलाय. जमीन खचून जेटिंग व्हॅन खड्ड्यात गेलेल्या ब्रिटिशकालीन मध्यवर्ती सिटी पोस्ट आवारातील जागेची जिओलॉजिकल सर्वे करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वे ऑफ इंडिया संस्थेच्या अधिकाऱ्यांनी या सगळ्या परिसराची आता पाहणी केली आहे. या संदर्भात अहवाल प्राप्त झाल्यानंतरच पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. सिटी पोस्ट परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी यांनी.
पुण्यातील समाधान चौकात असलेल्या सिटी पोस्टच्या आवारामधल्या ज्या जागेमध्ये आपण 2 दिवसापूर्वी पाहिलं की जमीन खचून जो एक ट्रक होता, महापालिकेचा जो टँकर ज्याला आपण म्हणतो, तो टँकर या संपूर्ण त्या खड्ड्यामध्ये पडलेला होता. ते दृश्य सध्या आपण पाहिलं तर इथं पूर्णपणे बॅरिकेड करण्यात आलेलं आहे. हिरवी जाळी आहे ती सुद्धा लावण्यात आलेली आहे, कारण की सिटी पोस्टकडून ही खबरदारी घेण्यात आलेली आहे, कारण की या ठिकाणी येणाऱ्यांची संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात असते आणि त्यामुळे कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी ही खबरदारी आहे ती सुद्धा घेतलेली आहे. सध्या या संपूर्ण सिटी पोस्टचं जे कामकाज आहे ते अशा पद्धतीने बाहेर सुरू असलेलं पाहायला मिळते आणि एक एक करूनच नागरिकांना आतमध्ये सोडलं जाते, कारण की गर्दी या ठिकाणी होऊ नये. 20 फुटांचा आतमध्ये हा ट्रक गेलेला होता, तिथं पूर्णपणे आता बॅरिकेड करण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत महानगरपालिकेचे कर्मचारी, मेट्रोचे कर्मचारी, त्याचबरोबर जिओलॉजिकल जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे. पूर्वी या ठिकाणी विहीर होती का याचा सुद्धा तपास, चौकशी ही सुद्धा केली जाते आणि दुसरीकडे मेट्रोचं काम सुद्धा याच भागामध्ये भुयारी मार्गाचं सुरू आहे, त्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे का याचा सुद्धा अभ्यास केला जातोय आणि संपूर्णपणे या सिटी पोस्टच्या आवारामध्ये सध्या बॅरिकेड अशा पद्धतीने केलेलं पाहायला मिळते आणि तात्पुरतं जे कामकाज आहे ते दुसऱ्या ठिकाणी सुद्धा सध्या सुरू करण्यात आलेलं आहे, कारण की गर्दी या ठिकाणी होऊ नये यासाठी ही खबरदारी आहे ती सिटी पोस्टकडून घेण्यात आलेली आहे. कॅमेरामन योगेश केळापुरीसह अमोल धर्माधिकारी, lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.